सतत नैसर्गिक संकटाचा सामना, शासनाचे बेभरवशाची धोरणं तसंच औषधे, बियाणे आणि खतांच्या वाढत्या महागाईमुळे शेतकऱ्यांना विविध संकटांचा सामना करावा लागतोय. मात्र शेतकऱ्यांनीही न डगमगता शेतीसोबत एक पूरक व्यवसाय हा करावाच असं मार्गदर्शन सेवानिवृत्त विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ यांनी केलंय. व्हॉट्सअपच्या माध्यमातून दहा वर्षांपूर्वी तयार केलेल्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी कृषी मित्र या ग्रुपचा रविवारी वार्षिक स्नेह मेळावा देवळा तालुक्यातील भौरी येथील स्वप्नील ॲग्रो इथं आयोजित करण्यात आला. यामध्ये वर्षभरात जो शेतकरी इतर शेतकऱ्यांना शेतीबाबत चांगलं मार्गदर्शन करेल त्याला विकास सिंह यांच्या वतीनं अकरा हजार रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात येतं. तर यंदापासून पूर्वा केमिकल्सचे संजय पवार यांच्या वतीनं गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी दहा हजार रुपयांची मदत करण्यात येते. यंदा कृषी मित्र ग्रुप प्रेरणा हा पुरस्कार सिद्धपिंपरी येथील शेतकरी शंकर डिकले यांना देण्यात आला. तर दुगाव इथं श्रद्धा क्षीरसागर या दहावीच्या विद्यार्थिनीनं तिच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली. तसंच मेळाव्यात हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी आगामी थंडी, पाऊस आणि शेती यावर मार्गदर्शन केलं. तर स्वप्नील ॲग्रोचे अध्यक्ष अरुण पवार यांनी शेतकऱ्यांनी पोल्ट्रीसारख्या जोड व्यवसायात उतरून प्रगती साधावी असं सांगितलंय. तर पूर्वा केमिकल्सचे एम डी संजय पवार यांनी शेतकऱ्यांसाठी वर्षातून दोनदा मेळावा आयोजित करून कृषी पर्यटनासारखा व्यवसाय करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटातून सावरता येईल. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक कैलास शिरसाट, समन्वयक सचिन वाघ, डॉक्टर रामनाथ जगताप, डॉक्टर सतीश भोंडे, सदुभाऊ शेळके, शंकर डिकले, भूषण निकम, आबा आहेर, भाऊसाहेब वाघ, हंसराज वडगुले, संदीप मगर, वैभव पवार, बाळासाहेब देवरे, संदीप वाघ यांच्यासह मेळाव्यासाठी हजारोंच्या संख्येनं शेतकरी बांधव उपस्थित.
एकत्रित आलो कारण की आज कृषी मित्र ग्रुपला दहा वर्ष पूर्ण झाले. दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण सेलिब्रेशन करणार होतो असं मनात येत होतं, कसं करायचं काय करायचं, पण म्हणतात ना देव कुठूनही कुठल्या रूपात धावून येतो, तसे यावर्षी आम्हाला अरुण पवार सर कुठल्या रूपात तरी धावून आले. त्यांनी का बोलले की आमच्या इकडे करा म्हणे, सर्व मी नियोजन मी करतो. म्हटलं सर सर्व नका करू, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करा. ते म्हणे मी सर्वच करतो, पण आमच्याकडे अशी पद्धत आहे आमच्या ग्रुपमध्ये कोणाला बंधन नाही, कोणी पैसे द्यायचे नाही, ज्याला द्यायचे त्याने द्यायचे, ज्याला नाही द्यायचे त्याने द्यायचे नाही, काही बंधन नाही. पण करणारा मी भक्कम आहे एकटा, कोणी दिले नाही दिले तरी मी एकटा करत असतो. पण यावेळेस आणि देता मला खूप जण पैसे देतात. आता यावेळेस अरुण पवार सरांनी पूर्ण कार्यक्रम केला, पूर्ण जेवण त्यांनी दिलं. पुढच्या वर्षीचं पण बुक आहे, पुढच्या वर्षीचं पण बुक झालंय, पण आता काय करावं, लांब लांब होतं असं जाऊन जाते. आता आता आपला ग्रुप एकत्रित कोणीतरी शेतकऱ्याची ओळख होईल, तोंड ओळख होईल. मी तर अजून इतकं आहे की बहुतांश शेतकऱ्यांना ओळख पण ओळखत पण नाही तोंडावर की बुवा हा हा माणूस हा आहे असं. फक्त ग्रुपने फोनवर बोलतो, खूप गप्पा मारतो, घरच्या दारच्या सर्व गप्पा मारतो, पण असं समोर आलं तर अरे हा माणूस हा आहे बरं का, तो असं गडबड होऊन जाते ती का. मग नंतर असे खूप असे एकमेकाच्या ओळखी होत चालला. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण माझे नातेवाईक आहे गोरख बेडाईत म्हणून, तर ते पण ग्रुपमध्ये आहे आणि आमचे संदीप कोकाटे पण ग्रुपमध्ये आहे. आमचं असं नेहमी बोलणार. आता संदीप कोकाटे हे उत्कृष्ट कांदा उत्पादक आहे, एकदम उत्कृष्ट, तुमच्या एवढ्याचे सदुभाऊ. ते इतके उत्कृष्ट कांदा उत्पादक, त्यांनी त्यांच्याकडून कांदे विकत घेऊन गेले, स्वतः बियाणं तयार केलं. आता ते माझ्याशी बोलत म्हणजे कमी बोलतात, पण ते संदीप भाऊशी रोज बोलतात. म्हणजे मी माध्यम तर एकच आहे, कृषी मित्र, सचिन वाघ माध्यम नाही, कृषी मित्र हा ग्रुप माध्यम आहे. प्रत्येकाने एकमेकाचं असंच एकमेकाला मदत करत राहावी, जास्तीत जास्त मार्गदर्शन करत राहावं आणि ग्रुपवर थोडंसं ना बोलत राहावं. काही असं काही अधिकारी आहेत, आता माफी मागतो तुमची, तर तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सांगा की थोडंसं मार्गदर्शन करत राहा. शासनाच्या ज्या काही योजना येतात त्या नाही निदान ग्रुपवर टाकत चला. पण आता याच्यात जे कर्मचारी कृषी सहाय्यक आहे, कृषी सेवक आहे, खूप असे आहे, पण ते म्हणतात आमचे वरिष्ठ आहे, त्याच्यात वरिष्ठ काय करणार आहे? चांगलं टाकलं तर वरिष्ठ थोडी काय करणार आहे. माझं हे मत आहे तर आता सर्वांनी टाकावं, माहिती ज्ञान दिल्याने ज्ञान वाढत जातं, एवढं मला कळतं. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त बोलावं, फक्त असं मान सन्मान वगैरे हे थोडंसं बाजूला ठेवा की प्रत्येक आपला शेतकरी मित्र आहे, आपला भाऊ आहे, तो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पुढे गेला पाहिजे. त्याचा विकास झाला का आपला पण ॲटोमॅटिक विकास होईल, हेच आहे फक्त. आणि दुसरं असं आहे का आपण गेल्या चार वर्षापासून स्नेह संमेलन करतो. स्नेह संमेलन करण्यामागं फक्त जो ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह मेंबर आहे आणि जो फक्त शेतीचीच माहिती देतो अशाच लोकांना आपण पुरस्कार देतो. याच्यासाठी काही मी ठ-, मी एकटा ठरवत नाही, जे वरिष्ठ लोक आहेत ग्रुपमध्ये सगळे वरिष्ठच आहेत, वरिष्ठ आहेत, तरुण आहेत, सगळे आहेत, हे सगळे ठरवतात. मी एकटा कधीच ठरवत नाही की या माणसाला द्या त्या माणसाला द्या. जरी असं ग्रुपवर झालं तर त्याच्यानंतर पण आम्ही चार जणांशी बोलून घेतो, काय करायचं कसं करायचं. जेव्हा होकार येतो तेव्हा त्या व्यक्तीचं नाव ठरलं जातं.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.